मानसिंग भैया संघ आम्ही कायमचेच आहोत मरेपर्यंत. ज्यो-, ज्योतिताई आमची बहीण आहे आणि तिच्याबद्दल आम्हाला आदर सत्कार आहे.
बर,
आम्ही देवाच्या वाडीतले रहिवासी आहोत. आम्ही मानसिंग भैयांनी आमच्याकरता खूप कामं केली, नळ दिले, सडका दिले, का सर्व काही दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्याचे आभारी आहेत. धन्यवाद आहे. रामकृष्ण हरी.
तुमचं वय काय बाबा?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. बर बर, ऐका, काय आता आता ज्योतिताई निवडणुकीत उभे आहेत, काय एकंदरीत वातावरण वाटतंय तुम्हाला?
हा, आम्हाला आम्हाला वातावरण खूप चांगलं वाटतं, अति अगदी भयंकर चांगलं.
बर
आम्हाला आनंद आहे त्याबद्दल.
बर,
हो, खूप आनंद आहे मला पण.
आता उज्जैनला तुम्ही निघाले, कशा पद्धतीचं नियोजन केलंय, काय काय काळजी घेतला? तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, तुमची पण काय काय काळजी घेण्यात आली आहे?
आमची सर्व काळजी घेण्यात आली. पाणी, खाणं पिणं, गाडी वगैरे सर्व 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 काय आमच्या आनंद सारखं आम्हाला अगदी मनसोक्त मिळालेलं आहे. त्याबद्दल काहीच आम्हाला हे वाटत नाही. हा मानसिंग भाई
बर, आता आपण काही अजून तुमच्या मित्रांचे प्रतिक्रिया घेतले, ते म्हणतात समोर पण पाचूनकर आहेत, इथं पण पाचूनकर आहेत, मात्र ते अनेक वेळा सत्तेवर होते, मात्र त्यांची कामं मानसिंग भाईंनी केली.
हो केलेले आहेत ना, आम्ही कुठे नाही म्हणतो.
हा बर,
हा, तेही तेही आमची आमचीच लोक आहेत, ही पण आमचीच लोक आहेत. पण याच्यामध्ये काय, ज्याचं काम त्याला मत.
त्याला मत, कोणाला मत?
हा, काम काय त्याचं मत. जसा काम मानसिंगने केलं, हो काम तसं वळसे पाटलावर आमचे खूप उपकार आहेत.
काम कोणी केलंय? काम कोणी केलंय? मानसिंग भाईंनी केलं. बर,
काय माझ्यावर स्वतः उपकार आहेत. मी वळसे पाटला जास्त खानदान सांगू शकतो, त्यांना सांगितलेलं आहे सगळं काम. चुलते कोण, काके कोण, मामा कोण, आजी कोण, भाई कोण.
एवढं काम केलंय तुमच्या भागात.
हो, खूप काम केलेलं आहे. अगदी आम्हाला आनंद आहे. असे काम कायमचीच करीत राहावा.